नमस्कार मंडळी, कसे आहात? तर पहा, मोबाईलची खूप दिवस झाले मेमरी फुल होत आहे, म्हणून मी हा मोबाईल हातात घेतला आणि बघते तर काही डिलीट करत करत खाली आले तर हा चुकून माझ्याकडनं हा महाबळेश्वरचा व्हिडिओ मोबाईलमध्ये राहिलेला आहे. तर म्हणलं चला आज आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती हा व्हिडिओ आपण शेअर करावा. दादा लिची बघितली का? लिची हे बघ.
अरे बापरे, हे काय आहे?
काय?
गोल्डन बेरी पप्पा.
अच्छा, गोल्डन बेरी. तुझ्या ह्याच्यात ब्लॅकबेरी होती ना?
Blackberry, golden berry.
हा का? ती ब्लूबेरी.
कशी दिली स्ट्रॉबेरी? तीनशेला किलो.
लिची नाही.
कोणची ही वाली? कुठली पण. आणि ती सगळी सगळी लगेच तीनशे.
हे नको नको नको.
काय आहे ते?
गोल्डन बेरी.
हे काय ब्लॅकबेरी का?
मलबेरी.
हा, मलबेरी.
मलबेरी ताई. मलबेरी.
काय हे?
मलबेरी.
ब्लर का निघतंय मोबाईल?
एक मलबेरी काय?
आणि ही ब्लॅकबेरी नाही, गोल्डन बेरी. आणि ही स्ट्रॉबेरी कसली ताजी तवानी स्ट्रॉबेरी बघ ना,
गोल्डन बेरी एकदम रेड.
<laughs> आंबट आंबट गोडे असं म्हण. तर पहा, या ठिकाणी पाहू शकता सगळ्यात ही खूप सारी मी तुम्हाला फुलं दाखवली, परंतु मी तुम्हाला आता एक काहीतरी युनिक फुल असं दाखवणार आहे. तर हे फुल हे असं आहे, व्हाईट कलर आणि हे असं. तर खरं सांगते, मला ह्या फुलाचं नाव खरंच माहिती नाही आहे. जर तुम्हाला माहिती असेल ना तर नक्कीच कमेंट करून नक्की सांगा. पहा, ही सुंदर असं फूल मी आतापर्यंत जे की पाहिलंच नव्हतं, तसं मी यामध्ये फूल म्हणू शकता किंवा झाड म्हणू शकता, असं मी हे पाहिलेलं आहे. तर तुम्ही पण पहा आणि मला सांगा की हे कशाचं झाड आहे. ते खूप सुंदर वाटलं मला हे झाड आणि काहीतरी युनिक असं आहे. खूप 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 झाडं झुडपं आणि नुसती फुलं बहरलेली आणि मखमललेली सुगंधी, आणि त्यामध्ये फक्त हे युनिक असं व्हाईट कलरचं खूप सुंदर असं
Bill number five zero seven, classic sandwich five zero seven.
इकडे याची कळी आहे आणि इकडे हे फूल अगदी खूप सुंदर असं आहे. इकडनं पाहू शकता.